राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दिल्ली विधानसभेसाठी आपचा जाहीरनामा, दिल्लीकरांवर आश्वासनाची खैरात. जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात व्हाव्यात, पालकांची मागणी. वकिलाने जीवे मारण्याची धमकी दिली, पारवा येथील युवकाची तक्रार. वर्षाताई भोसीकर यांनी केला अंगणवाडी कुपोषित बालकांसोबत वाढदिवस साजरा. आता बातमीपत्र विस्ताराने. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आम आदमी पक्षाने जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. जाहीरनाम्यातून आपने दिल्लीकरांवर आश्वासनाची खैरात केली आहे. आपने पुढील 5 वर्षासाठी दिल्लीसाठी विकास आराखडा तयार केला आहे. आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी जाहीरनाम्याचे प्रकाशन केले. यामध्ये गेल्या वेळी आम आदमी पार्टीने केलेल्या घोषणांचाच उल्लेख असल्याचे दिसत आहे. महिलांची सुरक्षा, दिल्लीत सीसीटीव्ही बसवणे, महागाई, रोजगार इत्यादी मुद्दे या जाहीरनाम्याच्या माध्यमातून दिल्लीकरांसमोर ठेवले आहेत. जिल्ह्यात होणाऱ्या जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा या कॉपीमुक्त वातावरणात पारदर्शकरित्या व्हाव्यात, जेणेकरून गोरगरीब होतकरू हुशार विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी शिक्षणप्रेमी पालक वर्गातून केली जात आहे. जिल्ह्यातील शंकरनगर येथील जवाहर नवोदय विद्यालयातील शिक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आगामी काळातील शनिवारी संपन्न होणार आहे. या परीक्षेत जिल्ह्यातील 16 तालुक्यातील हजारो विद्यार्थी परीक्षेस बसणार आहेत. परंतु परीक्षेदरम्यान गार्डिंग करणारे काही पर्यवेक्षक हे विशिष्ट विद्यार्थ्यांना चिटिंग करतात. परीक्षेदरम्यान होणाऱ्या चिटिंगचे कोणतेही ठोस पुरावे नसतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यास पर्यवेक्षकाने सांगितले तो मुलगा या परीक्षेत उत्तम गुणाने पास होतो आणि खरे हुशार मुले मागे पडत आहेत. असा काहीसा अनुभव अनेक पालकांना गतवर्षीच्या परीक्षा काळात आला आहे. यावर उपाय म्हणून जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी 10वी 12वी प्रमाणे नवोदय प्रवेश परीक्षा सुद्धा कॉपीमुक्त करण्यासाठी सर्व तालुक्यातील पर्यवेक्षकांना इतर तालुक्यात पाठवावे आणि या परीक्षा कॉपीमुक्त व सुरळीत पद्धतीने पार पडाव्यात, अशी रास्त मागणी शिक्षक प्रेमी पालक वर्गातून केली जात आहे. पर्यवेक्षकाकडून केल्या जाणाऱ्या चिटिंग पद्धतीला रोखून कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी श्रीकर परदेशी यांनी चांगले प्रयत्न केले होते. त्यावेळी केवळ हुशार आणि हुशार मुलांनाच पुढील शिक्षणाची संधी मिळाली होती. त्याच्या धर्तीवर विद्यमान जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावे, अशी मागणी पालक वर्गातून होत आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462 266667.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता: आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. हिमायतनगर येथे चाकू हल्ला केल्याप्रकरणी भावावर गुन्हा दाखल होताच पित्त खवळलेल्या एका वकिलाने कुटुंबीयास जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार बालाजी नामक युवकाने विशेष पोलीस महासंचालक, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. हिमायतनगर तालुक्यातील मोजे पारवा येथील ज्ञानेश्वर मारोतराव जाधव यास चाकू भोसकून जीवे मारण्याचा प्रयत्न आरोपी राजू देवराव जाधव यांनी केला होता. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या रुग्णास प्राथमिक उपचार करून नांदेड येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. आजही त्याच्यावर उपचार चालू असून नांदेड पोलिसांना दिलेल्या जबानीवरून वकिलाचा बंधू असलेल्या आरोपीवर कलम 307 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही बाब नांदेड येथील वकिली करणारे ॲडव्होकेट सत्यनारायण जाधव यांना समजताच 29 जानेवारी रोजी रात्री 10च्या सुमारास जखमीच्या घरी येऊन माझ्या भावाच्या विरोधात तक्रार का दिली असे मोठ्या आवाजाने म्हणून घरातील सर्वांना खतम करतो, मी वकील आहे, माझं कोणीच काही वाकडं करू शकत नाही, मी तुमची बघतो असे म्हणून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना गावातील नारायण जाधव व शिवाजी जाधव यांच्या समक्ष घडली असल्याचे तक्रार बालाजी मारोतराव जाधव यांनी विशेष पोलीस महासंचालक, जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस स्थानक हिमायतनगर व सर्व पत्रकार बांधव यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. सौ वर्षाताई भोसीकर यांनी फुलवळ येथील अंगणवाडीतील कुपोषित बालकांसोबत आपला वाढदिवस साजरा केला आहे. 31 जानेवारी 2013 रोजी वाढदिवसानिमित्त 33 कुपोषित बालके दत्तक घेऊन त्यांनी चळवळीची सुरुवात केली. 1 जानेवारी 2015 रोजी कुपोषण दिन संकल्प दिनानिमित्त फुलवळ येथील 16 बालके दत्तक घेतली. तसेच आज फुलवळ येथील अंगणवाडीमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर बालकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला संजय भोसीकर, सरपंच शिवहार मंगनाळे, हरिहर कुरुळेकर, सुपरवायझर सौ घोडजकर, हनुमंत पेटकर, अब्बास खान पठाण, बसवेश्वर मंगनाळे, सौ डांगे, गंगाधर शेळगावे, सई पत्रकार वंदना मंगनाळे, सौ नंदिनी बसवंते, सौ मुसळे, अंगणवाडीतील कार्यकर्ते व मदतनीस उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बसवंते विश्वांभर यांनी केले आहे. वाढदिवसानिमित्त कुपोषण मुक्ती व ग्राम स्वच्छतेचा संकल्प यावेळी घेण्यात आला. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दिल्ली विधानसभेसाठी आपचा जाहीरनामा, दिल्लीकरांवर आश्वासनाची खैरात. जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात व्हाव्यात, पालकांची मागणी. वकिलाने जीवे मारण्याची धमकी दिली, पारवा येथील युवकाची तक्रार. वर्षाताई भोसीकर यांनी केला अंगणवाडी कुपोषित बालकांसोबत वाढदिवस साजरा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.